नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनल BK MPSC स्टडीमध्ये. तर मित्रांनो, पुणे महानगरपालिकेची जाहिरात आलेली आहे, तर सुधारित जाहिरात आलेली आहे ही आणि आपल्याला माहिती आहे ही जाहिरात 2024ला आलेली होती 113 जागांसाठी. तर मित्रांनो, जागा वाढून आता 169 झालेल्या आहेत. तर यासाठी मित्रांनो सर्व तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर यासाठी पात्रता काय लागणार आहे, परीक्षेचे स्वरूप काय असेल आणि मित्रांनो किती जागा आहेत, तर पात्रता काय असणार आहे, सर्व तुम्हाला माहिती सांगणार आहे. आणि मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो नवीन विद्यार्थी फॉर्म भरू शकतात का, ज्या विद्यार्थ्यांनी जुने अगोदर फॉर्म भरलेला होता त्यांचं काय, तर मित्रांनो सर्व तुम्हाला माहिती सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर पहा, भरती प्रक्रियेबाबत उमेदवारांसाठी सर्वसाधारण सूचना दिलेल्या आहेत. तर पुणे महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील श्रेणी क मधील तांत्रिक संवर्गातील कनिष्ठ अभियंता स्थापत्य, तर मित्रांनो क्लास 3चे गट क चे हे पदे आहेत. कनिष्ठ अभियंता स्थापत्य पदासाठीची पदे रिक्त सरळसेवेने भरती प्रक्रियेद्वारे भरण्यासाठी प्रस्तुत जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे शैक्षणिक अर्हता व इतर बाबींची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवारांकडून हे मित्रांनो संकेतस्थळ दिलेलं आहे. या संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज मागण्यात येत आहेत. तर ज्या विद्यार्थ्यांचे पॉलिटेक्निक झालेलं आहे, ज्या विद्यार्थ्यांचं इंजिनिअरिंग झालेलं आहे सिव्हिलमध्ये, स्थापत्यमध्ये, तर त्यांच्यासाठी मित्रांनो ही सुवर्ण संधी आहे. तर मित्रांनो, तर तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर तुमचे मित्रांनो रिलेटिव्ह कोणी असतील तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं पॉलिटेक्निक इंजिनिअरिंग झालेलं आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. तर पहा मित्रांनो, सर्व तुम्हाला माहिती सांगणार आहे. यासाठी शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे, फॉर्म भरायची डेट, तर मित्रांनो परीक्षेचे स्वरूप. तर पहा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी जे वेळापत्रक आहे, तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू होण्याचा जो दिनांक आहे 1/10/2025, म्हणजे मित्रांनो आजपासून फॉर्म भरायला सुरुवात होईल आणि लास्ट डेट आहे 31/10/2025. तर यासाठी मित्रांनो परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध होण्याचा दिनांक परीक्षेच्या 7 दिवस अगोदर तुम्हाला हॉल तिकीट मित्रांनो मिळेल. तर ऑनलाईन परीक्षेचा जो दिनांक आहे तर येत्या अवकाश मित्रांनो वेळोवेळी घोषित करण्यात येईल. जर मित्रांनो ऑनलाईन परीक्षेचा जो दिनांक आहे डिक्लेअर करण्यात येईल आपल्या वेबसाईटवर पुणे महानगरपालिकेच्या, त्या टायमाला मित्रांनो घोषित करण्यात येईल. तर पहा, परीक्षा दिनांक, वेळ, केंद्र प्रवेशपत्रामध्ये नमूद केले जाईल. संभाव्य बदलाबाबत वेळोवेळी पुणे महानगरपालिका संकेतस्थळावर माहिती प्रसिद्ध करण्यात येईल, म्हणजे मित्रांनो प्रसारित करण्यात येईल. तर कनिष्ठ अभियंता स्थापत्य श्रेणी 3 उपलब्ध पदसंख्या पहा. तर पहा, प्रवर्गानुसार किती जागा आहेत ते आपण पाहणार आहोत.
तर यामध्ये मित्रांनो अनुसूचित जातीसाठी 16 जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी 19 जागा आहेत, विमुक्त जाती अ साठी 2 जागा आहेत, भटक्या जमाती ब साठी मित्रांनो 4 जागा आहेत, भटक्या जमाती क साठी 5 जागा आहेत, भटक्या जमाती ड साठी मित्रांनो 3 जागा आहेत, तर विशेष मागास प्रवर्गासाठी 4 जागा आहेत, इतर मागास वर्गासाठी 37 जागा आहेत, तर SEBC यासाठी मित्रांनो 17 जागा आणि आर्थिक दुर्बल घटकासाठी 18 जागा, अशा मित्रांनो अराखीवच्या 44 आणि मित्रांनो एकूण पदे जे आहेत 169 जागा आहेत यासाठी. तर पहा इथे मित्रांनो खाली टीप दिलेली आहे. तर यामध्ये पूर्वीची माजी सैनिक व दिव्यांग अनुशेष, तर येथे पहा टीप, सदर जाहिरातीला अनुसरून पूर्वी अर्ज सादर केलेल्या उमेदवारांनी पुनश्च अर्ज सादर करू नयेत, त्यांनी सादर केलेले अर्ज गृहीत धरण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो जर उमेदवारांनी नव्याने अर्ज सादर केल्यास पूर्वीचा अर्ज बाद होऊन नवीन केलेला अर्ज गृहीत मित्रांनो धरण्यात येईल. तर मित्रांनो ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज अगोदर केलेले होते तर त्यांना मित्रांनो काहीच करायची गरज नाही, तर त्यांचा मित्रांनो जे अर्ज आहे ते गृहीत धरण्यात येतील. आणि मित्रांनो जर तुम्ही आणि नवीन जर अर्ज केला तर तुमचा जुना जो अर्ज आहे, ज्या विद्यार्थ्यांनी जुना अर्ज केला आहे तो बाद करण्यात येईल आणि नवीन जो अर्ज आहे तो गृहीत धरण्यात येईल. तर पहा मित्रांनो हे महत्त्वाची टीप आहे. तर नंतरचा जो महत्त्वाचा जो पॉईंट आहे तर कर्तव्य जबाबदाऱ्या पहा कनिष्ठ पदांसाठी. तर महानगरपालिकेच्या स्थापत्य विषयाची कामे करणे, कार्यरत क्षेत्रात विकास कामांतर्गत सर्वेक्षण करणे, तसेच प्रकल्प अहवाल तयार करणे, प्रकल्पाचे बांधकाम संकल्पचित्रानुसार होत आहे किंवा नाही याची देखरेख व नियंत्रण, कामाचा दर्जा तपासणे, महानगरपालिकेच्या कार्यनियमावलीनुसार कामं करणे, हे मित्रांनो याचे कर्तव्य जबाबदारी आहेत. तर पहा मित्रांनो नंतरचा जो महत्त्वाचा जो पॉईंट आहे, जे जे महत्त्वाचे पॉईंट आहेत ते आपण क्लिअर करणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो नंतरचा जो आहे तर यामध्ये वेतन श्रेणी, तर वेतन श्रेणी पहा काय असेल तर पुणे महानगरपालिका 7व्या वेतन आयोगाप्रमाणे जी कनिष्ठ अभियंताची जे मित्रांनो श्रेणी 3 मध्ये जी वेतन श्रेणी आहे 38,600 ते 1,22,800 अशी याची वेतन श्रेणी आहे. आणि यामध्ये पात्रता जी आहे भारतीय नागरिक असावा. तर शैक्षणिक अर्हता पहा व अनुभव पुणे महानगरपालिका सेवा याचे मित्रांनो याबद्दल दिलेले आहे. तर अभियांत्रिकी सेवा श्रेणी 3 पद आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य. तर नेमणुकीकरिता अर्हता व नेमणुकीच्या पद्धती, मान्यताप्राप्त विद्यापीठाची स्थापत्य अभियांत्रिकी शाखेची पूर्णवेळ पदविका उत्तीर्ण असणे मित्रांनो आवश्यक आहे. तर यासाठी पॉलिटेक्निक इंजिनिअरिंग जे विद्यार्थ्यांची सिव्हिलमध्ये झालेले आहे ते विद्यार्थी पात्र आहेत. आणि मित्रांनो वयोमर्यादा पहा यासाठी.
वयोमर्यादा किमान अमागास, मागासवर्गीय, आर्थिक अनाथ यांच्यासाठी मित्रांनो 18 वर्ष आहे सर्वांसाठी किमान वय. तर वयोमर्यादा गणन करण्याचा जो दिनांक आहे, वयोमर्यादा दिनांक 25/4/2016ची शासन निर्णयानुसार पहा अर्ज स्वीकारतीचा अंतिम दिनांक हे मित्रांनो गणनेचा दिनांक इथे दिलेला आहे. तर वयोमर्यादा पहा, कमाल वयोमर्यादा जी आहे अमागासाठी 38 वर्ष आहे, मागासवर्गीयांसाठी 43 वर्ष आहे. प्रावीण्यप्राप्त खेळाडूंसाठी मित्रांनो दोन्हीसाठी 43 वर्ष दिलेले आहे. तर दिव्यांग, दिव्यांग माजी सैनिक, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त यांच्यासाठी 45 वर्ष दिलेले आहे दोन्हीसाठी. तर स्वातंत्र्य सैनिकांचा पाल्य उमेदवार यांच्यासाठी कमाल वयोमर्यादा 45 वर्ष दिलेले आहे. आणि मित्रांनो अंशकालीन उमेदवारांसाठी 55 वर्ष वयोमर्यादा दिलेली आहे. तर मित्रांनो पहा, नंतरचा जो महत्त्वाचा जो पॉईंट आहे, तर सरळ सेवा भरतीकरिता घेण्यात येणाऱ्या लेखी परीक्षेच्या अनुषंगाने उमेदवारांच्या उत्तरपुस्तिकांची गूढ पडताळणी अथवा फेर तपासणी केली जाणार नाही अथवा या संदर्भात कोणत्याही प्रकारच्या अभिवेदनाद्वारे कारवाई केली जाणार नाही याची नोंद घ्यायची आहे. तर पहा मित्रांनो, फॉर्म भरण्यासाठी जो महत्त्वाचा पॉईंट आहे, अर्ज भरणे व सादर करणे याबाबत आवश्यक सूचना ही खाली दिलेली आहे, ते तुम्ही पाहून घेऊ शकता. तर प्रोफाईल तुम्हाला तयार करायची आहे. IBPS company ही एक्झाम मित्रांनो कंडक्ट करणार आहे. तर यासाठी मित्रांनो दिलेली आहे ती माहिती, ती तुम्ही पाहू शकता. अर्ज नोंदणी, तर याच्याबद्दल ही माहिती दिलेली आहे. तर पहा, परीक्षा शुल्क जे आहे ते मित्रांनो ऑनलाईन मोडमध्ये तुम्हाला करायचं आहे, फॉर्म भरायचा आहे मित्रांनो, परीक्षा शुल्क भरायचं आहे. तर स्वाक्षरी, कागदपत्रे करणे, स्कॅन करणे याबद्दल माहिती दिलेली आहे. तर पहा, परीक्षा शुल्क जे आहे, तर मित्रांनो अर्ज सादरीकरण ह्या तुम्हाला संकेतस्थळावर जायचं आहे आणि फॉर्म भरायचा आहे. तर 1/10/2025 फॉर्म भरायची डेट तुम्हाला माहीत आहे. परीक्षा शुल्क पहा, खुल्या प्रवर्गाच्या उमेदवारांसाठी 1000 रुपये फीस असेल, मागास प्रवर्गाच्या उमेदवारांसाठी 900 रुपये फीस असेल आणि फक्त ऑनलाईन पद्धतीने शुल्क अदा करण्यात यावे. तर माजी सैनिक, दिव्यांग माजी सैनिक यांच्यासाठी परीक्षा शुल्क माफ राहील. तर परीक्षा शुल्क भरल्याची ऑनलाईन चलनाची प्रत ऑनलाईन पद्धतीने केलेल्या अर्जाच्या प्रतीसोबत व कागदपत्रे तपासणीच्या वेळी सादर करणे मित्रांनो आवश्यक राहील. तर त्याची तुम्हाला प्रिंट ही मित्रांनो घ्यायची आहे. खाली पहा, सर्वसाधारण येथे सूचना दिलेल्या आहेत, तर इथून मित्रांनो पाहून घ्या तुम्ही. तर पहा, परीक्षा कशी असेल, तर मित्रांनो परीक्षेची स्वरूप पहा.
तर पहा मित्रांनो, येथे परीक्षेचे स्वरूप कसे असेल. कनिष्ठ अभियंता स्थापत्य यामध्ये मित्रांनो मराठीसाठी जे आहेत 15 प्रश्न असतील. तर मित्रांनो दर्जा जो आहे उच्च माध्यमिक शालांत परीक्षेच्या दर्जा समान असेल 12वीचा. तर यामध्ये इंग्रजी 15 प्रश्न, सामान्य ज्ञान 15 प्रश्न, बौद्धिक चाचणी 15 प्रश्न. तर याचे मित्रांनो दर्जा येथे दिलेला आहे 12वीचा असेल. तर माध्यम असेल मराठी व इंग्रजी आणि प्रश्नसंख्या असेल 60. तर गुण असतील 120 आणि कालावधी असेल 2 तास. तर प्रश्नपत्रिकेचे स्वरूप मित्रांनो वस्तुनिष्ठ बहुपर्यायी असेल. तर नंतरच पहा मित्रांनो, अभियांत्रिकी विषयाशी संबंधित 40 प्रश्न असतील. यामध्ये पदवी पदविका परीक्षेच्या दर्जा समान असतील मित्रांनो प्रश्न. तर माध्यम इंग्रजीच असेल यासाठी. तर प्रश्नसंख्या 39 असेल आणि गुण असतील 40. तर पहा मित्रांनो, असा परीक्षेचे स्वरूप असतील. आणि मित्रांनो तुम्हाला वेळ दिलेला वेळेबद्दल पहा इथे दिलेली आहे. प्रश्नपत्रिकेची संख्या मित्रांनो 1 आहे. तर तुम्हाला 2 तास वेळ दिला जाईल आणि एकूण मित्रांनो गुण 200 असतील. तर मित्रांनो फॉर्म भरण्यासाठी आणि परीक्षेचे बद्दल जी जी महत्त्वाची जी माहिती आहे ती ते आपण पाहिलेली आहे. तर जर मित्रांनो तुमचं सिव्हिल इंजिनिअरिंग झालेले असेल किंवा डिप्लोमा झालेले असेल तर मित्रांनो नक्की तुम्ही फॉर्म भरा. अतिशय मित्रांनो चांगल्या जागा आहेत, 169 जागा आहेत, जागा वाढून आलेल्या आहेत, नवीन विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. तर पहा कागदपत्रे जे लागणार आहेत हे तुम्हाला कागदपत्रे लागणार आहेत. हे मित्रांनो कागदपत्रे ठेवून तुम्ही फॉर्म भरा. तर इतर सर्वसाधारण अटी सूचना इथे दिलेल्या आहेत तेही तुम्ही मित्रांनो पाहून घ्या. तर मित्रांनो नक्की तुम्ही फॉर्म भरा. माहिती जर आवडली असेल तर नक्की मित्रांनो लाईक करा आणि मित्रांनो तुम्ही अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.